नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जालना लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जशी जशी जवळ येऊ लागलेली आहे तसा तसा उमेदवार आणि मतदारांचा उत्साह मोठा वाढत चाललेला आहे. आम्ही आलेलो आहोत फुलंब्री तालुक्यातील वढोदबाजार या गावी. आपण जाणून घेऊया की मतदारांचा कौल काय सांगतो. जालना लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे आहेत, महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे आहेत, अपक्ष उमेदवार मंगेश साबळे आहेत, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आपलं प्रभाकर बकले आहे. आपल्याला काय वाटतं की या निवडणुकीमध्ये कोण निवडून यायला पाहिजे, काय वाटतं आपल्याला? जोर से बोलो, जोर से.
डॉक्टर साहब कल्याण डॉक्टर साहब कल्याण काळे.
डॉक्टर कल्याण काळे साहेब निवडून यायला पाहिजे असं आपल्याला वाटतं. का निवडून यायला पाहिजे?
त्याने लय काम केले.
ते तर खासदार नाहीत,
आमदारकीमध्ये.
आमदारकीमध्ये.
ते आमदार असताना त्यांनी काम केले म्हणून ते निवडून यायला पाहिजे असे नऊ मतदार या ठिकाणी सांगा. आपल्याला आपको क्या लगता है?
हमको तो काळे साहब लगता, डॉक्टर काळे.
आपको ही काळे साहब चुन के आना चाहिए.
हाँ,
कौन से काळे साहब?
डॉक्टर कल्याण काळे.
डॉक्टर कल्याण काळे साहब चुन के आना चाहिए.
हाँ.
आपको क्या लगता है चाचा? जोर से बोलो, जोर से. कल्याण काळे चुन के आना चाहिए. जोरात बोला, जोरात.
माझी जी इच्छा आहे भाऊ, कोणी असो, प्रगतीच्या प पथावर चालणारी माणसं पाहिजे.
हा,
आम्ही काही फिक्स सांगू शकत नाही, तर माझा कौल कुंगड आहे, कारण घटनेने तसं गुप्त मतदानाचा अधिकार दिला, मी कोणाचं नाव घेऊ शकत नाही.
तुम्हाला तुम्हाला घटनेनं संविधानानं तो पूर्णतः अधिकार दिलेला आहे.
मी कोणाचंही नाव सांगू शकत नाही.
ते आम्ही जसं तुम्हाला नेमकं काय वाटतं या मतदारसंघामध्ये, एवढं तुम्हाला वाटतं का बदल हवा आहे का नाही हवा आहे?
हां, बद बदल हवा आहे.
बदल हवा आहे. मला संविधानानं अधिकार दिलेला आहे, गुप्त मतदान आहे आणि मी कुणाला मतदान करावं हे मी सांगू शकत नाही, परंतु या मतदारसंघामध्ये आता बदल हवा आहे. म्हणजे त्यांची इच्छा आहे की या ठिकाणी खांदा पालट व्हायला पाहिजे. त्यांनी प्रत्यक्ष म्हणजे नाव न घेता मात्र या ठिकाणी बदल हवा आहे असं मात्र त्यांनी संकेत दिलेला आहे. आपको क्या लगता है?
डॉक्टर कल्याण काळे साहेब.
डॉक्टर कल्याण काळे. आपको क्या लगता है भैया?
डॉक्टर कल्याण काळे साहेब.
आपको क्या? जोर से बोलो.
नाही, पलटी व्हायला पाहिजे. कोणती कोणी ट्रॅक्टर पलटी व्हा, कोणी व्हायचा,
पलटी व्हायला पाहिजे ट्रॅक्टर का?
मोटरसायकल.
पण व्हायला पाहिजे.
या ठिकाणी पलटी व्हायला पाहिजे म्हणजे मतदाराचा उत्साह डॉक्टर कल्याण काळेच्या बाजूने दिसतोय. आपको क्या लगता है साहब? डॉक्टर कल्याण काळे.
पलटी होना चाहिए. या वडोद बाजार हे अं, मोठं व्यापार पेठ असलेलं मोठं या फुलंब्री तालुक्यातलं हे गाव आहे आणि या गावातला हे मुस्लिम मतदार या ठिकाणी आपल्याला बघू शकता की त्यांनी या ठिकाणी सांगितलं की जालना लोकसभा मतदारसंघात आता बदल हवा आहे आणि सर्वाधिक डॉक्टर कल्याण काळे यांनाच आम्ही मतदान करणार आहोत, तेच निवडून यायला पाहिजेत असं मात्र त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.